मळगाव आणि सोनुर्ली या दोन गावांनी परंपरा जपत एकोपा कायम ठेवून दसरोत्सव उत्साहात साजरा केला. मळगाव येथील पंचायतन श्रीदेव रवळनाथ मंदिरात ग्रामस्थ आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत सोहळ्याला मंगलमय वातावरण लाभलं. शिवलग्न सोहळा यावर्षीचं मुख्य आकर्षण ठरलं. दोन्ही गावच्या मानकऱ्यांच्या आणि ब्राह्मणांच्या साक्षीनं हा सोहळा पारंपरिक पद्धतीनं पार पडला. संध्याकाळी शिवलग्नानंतर देवीची पालखी आणि तरंग काठी ढोल ताशांच्या गजरात निघाली. त्यानंतर भाविकांनी देवाला सोनं अर्पण करून आशीर्वाद घेतला. श्रीदेव रवळनाथ मंदिर आकर्षक वस्त्रालंकारांनी सजवण्यात आलं होतं. भाविकांनी नारळ, केळी अर्पण करून देवाचं दर्शन घेतलं. अखेरीस सामूहिक गाराण्यानं दसरा सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यातून मळगाव आणि सोनुर्ली गावांच्या एकोप्याचा आणि बंधुत्वाचा आदर्श जिल्ह्यात ठळकपणे दिसून आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.